ग्रहांची अत्यंत शुभ स्थिती लाभासह होईल इच्छापूर्ती. रोज टाकलं जाणारं पहिलं पाऊल तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाते. ही बाब वृषभ राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यावी. वृषभ ही शुक्रदेवांची स्थिर रास आहे, अर्थतत्वाची रास आहे. ती कधीही थांबत नाही किंवा कधीही घाई करत नाही. नियमितपणे कार्य करीत राहणं आणि यशाच्या शिखरावर पोहोचणं हा तुमचा स्थायी भाव आहे. वृषभ रास म्हणजे स्थैर्य. वृषभ रास म्हणजे हळूहळू पण जबरदस्त यश गाठणारी रास होय. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव मागील महिन्यात राशीत आलेले आहेत. जुलै महिन्याच्या सत्तावीस तारखेपर्यंत ते राशीतच विराजमान राहणार आहे. ही बाब तुमच्या व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. या महिन्यात बोलणं कमी, विचार खोल आणि डोळ्यांमध्ये प्रचंड आत्मविश्वास तयार होईल, ज्याद्वारे सातत्य म्हणजे चमत्कार हे तुम्ही सिद्ध कराल. म्हणून या काळाचा पूर्ण सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या धनस्थानात गुरुदेव विराजमान असून सोळा जुलैपर्यंत रवी देखील तिथेच असणार आहे. रवी ग्रह म्हणजे तुमचे चतुर्थ होय, तर गुरुदेव हे तुमचे लाभेश आहे. अर्थात लाभेश आणि सुखेश धनस्थानात एकत्र आल्यामुळे पैशांचा ओघ भरपूर सुरू राहील. कुटुंबात शांतता, प्रेम वाढेलच. एकत्रित जेवणा जेवणाचे अनेक योग निर्माण होतील. मात्र तुमची वाणी गोड ठेवा, कारण तुमचं एखादं वाक्य समोरील एखाद्या व्यक्तीचं मन जिंकू शकतं आणि दुसऱ्याचं मन दुखावू देखील शकतं. ही बाब लक्षात घ्या. पराक्रम आणि परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या परिश्रम स्थानात बुधदेव आलेले आहेत. बुधदेव हे तुमचे धनेश आणि पंचमेश आहेत. धनेश धनाच्या धनात आणि पंचमेश स्वस्थानाच्या लाभात अशी स्थिती निर्माण झालेली आहे. या दोन्हीकडून परिश्रम तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. हार्डवर्कपेक्षा स्मार्टवर्ककडे तुमचा कल अधिक राहील, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. म्हणून या काळाचा उपयोग करून घ्यायला हवा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमच्या चतुर्थ स्थानात रविदेवांची सिंह रास येते. या काळात तिथे मंगळदेव आलेले आहे. याच वेळी तुमचे चतुर्थेश रविदेव देखील धनस्थानात विराजमान आहेत. त्यामुळे वास्तूमध्ये नवीन काहीतरी करणं, रंगरंगोटीसारखे बदल घडवून आणणं, जुनं वाहन काढून नवीन वाहन खरेदी करण्याचा प्रयत्न करणं असे बदल होऊ शकतात. आई तुम्हाला एखाद्या बाबतीत आदेश देऊ शकते, त्या आदेशाचं तुम्ही नक्की पालन करावं हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता हा काळ वृषभ जातकांसाठी बऱ्यापैकी सकारात्मक म्हणता येईल. शिक्षणात नवीन क्रिएटिव्हिटी निर्माण होईल. सातत्याने अभ्यास करीत असताना एखादा नवीन कोर्स देखील करावा असं तुमच्या मनाला वाटेल. विशेष बाब म्हणजे तुम्ही दोन्ही अभ्यास उत्तम पद्धतीने करू शकाल. संततीच्या यशाने तुम्हाला आनंद प्राप्त होईल. इष्टदेव आशीर्वाद देतील. विवाह जुळून येण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात वृषभ जातकांचं आरोग्य सर्वसामान्य पद्धतीने उत्तम राहील. मात्र अतिगोड आणि अतितिखट खाण्याची इच्छा होईल, ज्यातून अनारोग्य किंवा पचनसंस्था बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. गुरुदेव तुमच्या अर्थत्रिकोणात असल्यामुळे मागील कर्ज हळूहळू कमी होताना दिसेल. शत्रू पक्षाला नाईलाजाने तुमच्या कर्तृत्वाची प्रशंसा करावी लागेल. स्पर्धेत तुम्ही यशाच्या दिशेने वाटचाल करणार आहात, मात्र त्यासाठी आपला आत्मविश्वास टिकवून ठेवा हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे वृषभ जातक नोकरी करीत आहेत त्यांना या काळात राजकारणाचा सामना करावा लागेल. सोबत काम करणारे सहकारी काहीतरी राजकारण करतील ज्याचा तुम्हाला मानसिक त्रास होईल, म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला हवं. व्यावसायिक जातकांना या काळात नवीन प्रोजेक्ट प्राप्त होऊ शकतात. तुमचे जुने क्लायंट तुम्हाला नवीन काम मिळवून देऊ शकतात. मागील काळात केलेल्या चांगल्या कार्याचं हे शुभ फळ असेल, म्हणून यापुढेही तुम्ही उत्तम कार्य केलं पाहिजे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या काळात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशी स्वामी राशीत असणं हा एक अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. तसंच राहू ग्रह तुमच्या दशम स्थानात विराजमान आहे. राहू दसमे तो दुनिया बसमे असं आपल्याकडे म्हटलं जातं, कारण कर्मस्थानातील राहू आणि लाभस्थानातील शनिदेव ही वृषभ राशीसाठी अत्यंत सुखद बाब म्हणता येईल. त्यात भरीस भर म्हणजे गुरुदेव तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी परिपूर्ण भरलेला आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील.
मागील काळात तुम्ही बघितलेले स्वप्न नक्कीच पूर्ण होतील. स्वप्न नक्कीच बघा, हा काळ त्यासाठी प्रचंड सकारात्मक आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी आत्ताच सांगितलं की तुमच्या कर्मस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. कर्मस्थान राहूला विशेषत्वाने आवडतं, त्यामुळे अर्थातच या काळात तुमचे कर्म प्रचंड प्रबळ होतील. आवाज न करता केलेले पर परिश्रम तुम्हाला मोठा फायदा देऊन जातील. अर्थात राहू अडथळे आणेल, परंतु त्या अडथळ्यांवर मात करत तुम्ही यश देखील मिळवणार आहात. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या लाभस्थानात शनिदेव विराजमान आहे. उपचय स्थान असल्यामुळे ते शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं. विशेष बाब म्हणजे वृषभ राशीसाठी शनिदेव हे राजयोगकारक ग्रह आहे. त्यामुळे अर्थातच तुमचं एखादं स्वप्न, एखादी इच्छा मोठ्या प्रमाणावर पूर्ण होईल. जे स्वप्न तुम्ही गेली अनेक दिवस पाहत आहात, मग ते स्वप्न पैशांच्या संदर्भात असू शकतं, एखादं कौटुंबिक समाधान असेल की जे तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता परदेशाशी संबंधित एखादं कार्य पूर्ण होण्याची शक्यता आहे. आईच्या आरोग्यावर काही खर्च होण्याची शक्यता आहे. अनपेक्षित खर्च होण्याचे योग आहे. याशिवाय काही खर्च प्रवासावर होतील, मात्र शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी केलेला तो प्रवास असल्यामुळे आपण त्याला लाभदायक खर्च म्हणू शकतो, म्हणून तो तुम्ही करायलाच हवा. दररोज सकाळी एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर दिवस हे निसर्गाचं चक्र आहे जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील तीन, तेरा आणि बावीस हे दिवस शुभ तर एक, अकरा आणि वीस हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. हे आधीच लक्षात घेऊन तुम्ही या महिन्यातील कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्याचा विचार केला असता वृषभ राशीच्या जातकांनी या काळात पांढऱ्या रंगाचं वस्त्र दान करायला हवं. घरात एखादं छोटंसं रोपटं लावा, त्याला रोज पाणी द्या. हे उपाय तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहतील, म्हणून तुम्ही ते केलं पाहिजे. अशा पद्धतीने जुलै दोन हजार पंचवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी कसा राहील हे सांगण्यासाठी बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.